नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे लाल कांद्याच्या चार हजार नऊ आणि गावरान कांद्याच्या चारशे एक्क्याण्णव कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या गावरान कांद्याला दोन हजार एक रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार एक रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गावरान गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज राहुरी येथे मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार सातशे एक रुपयांपासून दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार एक रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि लाल गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.